आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
जय शिवराय. शाहीर बापू जाधव यांचा हा पोवाडा ऐकताना तुमच्या नक्कीच असे लक्षात येईल की छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्वराज्य हे खरोखरच स्वर्ग होते आणि धन्य आहेत ते लोक ज्यांना त्या स्वर्गात राहण्याचे नशीब प्राप्त झाले. तुम्हाला माझी हेच विनंती आहे की जर तुम्ही हा पोवाडा ऐकत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण पोवाडा ऐका आणि ऐकून झाल्यावर आपले चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. प्रत्येक शिवभक्ताला माझी हीच विनंती आहे की आपल्या मराठी चॅनल KHANANDE FILMSला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची आणि प्रेमाची आम्हाला खूप गरज आहे. तुमच्या एक एक सबस्क्राईबला आणि एक एक लाईकला मी, माझी मुलगी असे आतुरतेने वाट बघत असतो आणि एक एक मिनिटाला चेकच करत असतो की किती झाले, किती झाले, किती झाले. म्हणून मी तुम्हाला हेच विनंती करतो की तुम्हाला आमचे पोवाड्याचे व्हिडिओ आवडत असतील, आम्ही जे शोधून तुमच्यासाठी टाकतो, तर कृपा करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नसेल आवडला तर अनलाईक करा, पण सपोर्ट करा.
हे शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. ओ आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. माझ्या शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. काळ्या राणी तळपत होते तिच्या रूपाचे ऊन. अशीच देखणी होती एक मुसलमानाची सुन. पण माझा राजा त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो सिलवान. म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. माझ्या छत्रपती शिवरायांनी काय केलं? स्वराज्याची स्थापना केली मंडळी, पण त्यावेळेला भेदभाव केला नाही. बांधित होता मंदिर तेथे, बांधित होता मस्जिद. अरे अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकत शिर. अशा नराच्या पुतळ्यापाशी अजून झुकती मान. आणि आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हो हो शिवरायेच्या छायेखाली मुळीच नव्हती वान. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
वामनवाणी शिवरायांना करतो मी वंदन, त्या शाहिरावानी शिवरायांना करतो मी वंदन. अरे मला ना आवडे जात आणि धर्माचे बंधन, असाच माझा शिवबा होता माणुसकीची खान, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. शिवरायेच्या छायेखाली मुळीच नव्हती बाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.